हिंदी मराठी भाषा वादानंतर आता हिंदी मराठी चित्रपटांचा वाद पेटणार आहे, कारण सय्यारा सिनेमासाठी येरे रे पैसा 3-4 स्क्रीन काढल्या असा वाद यामुळे पेटल्याचं बघायला मिळत आहे. मराठी सिनेमाच्या स्क्रीन कमी केल्यामुळे मनसे आणि multiplex मालक आमने सामने आलेत. अमेय खोपकर यांचा येरे रे पैसा 3-4 स्क्रीन कमी करणं सुद्धाचं राजकारण केलं जात आहे असं देशपांडे म्हणतायत. पक्षातर्फे त्यांना इशारा देतोय, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीनं त्यांना टाळ्यावर आणू असंही संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे.
जाणीवपूर्वक त्यांच्यावर सूड उगवण्यासाठी काही मल्टिप्लेक्सेस असतील, काही असतील थिएटर्स, आणि जाणीवपूर्वक तो मराठी चित्रपट काढून त्या जागी हिंदी चित्रपट लावण्याचा घोळ घातलेला आहे. त्या सर्व थिएटर्सना आम्ही इशारा देतोय, अशा प्रकारे जाणीवपूर्वक मराठी चित्रपटांची जर गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आपल्या पद्धतीने आंदोलन करावं लागेल. जाणीवपूर्वक कुठला जो सय्यारा बियारा कुठला काय मला माहीत नाही कुठला चित्रपट आलाय, पण याच्यासाठी जर तुम्ही मराठी चित्रपट हिंदी चित्रपटासाठी उतरवणार असाल तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला बळी पडावं लागेल, हे त्यांनी लक्षात ठेवावं.